कोल्हार येथील बेलापूर रोडलगत असलेल्या बागमळ्यात बुधवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी पहाटे साडेपाचच्या दरम्यान येथील कोल्हार बुद्रुकचे ग्रामपंचायत सदस्य अमोल खर्डे यांच्या घराजवळील रमेश खर्डे यांच्या शेतात दोन दिवसापूर्वीच पिंजरा लावण्यात आला होता. यामध्ये साधारण आठ ते नऊ वर्षाची बिबट्या मादी जेरबंद झाली आहे. मागील पंधरा दिवसापासून बागमळ्यातील शेत शिवारामध्ये बिबट्याचे नित्य दर्शन घडत असल्याचे येथील शेतकऱ्यांनी सांगितले असता येथील कोल्हार बुद्रुकचे ग्रामपंचायत सदस्य अमोल खर्डे यांनी तातडीने निर्णय घेऊन वन्य अधिकारी प्रतीक गजेवार व रेस्क्यू टीमचे अनिल जाधव यांच्याशी संपर्क करत येथे पिंजरा लावला. या पिंजऱ्यामध्ये बिबट्या मादी जेरबंद झाल्यामुळे पुढील अनर्थ टळल्याने येथील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला असून येथे आणखी बिबटे असण्याची शक्यता असल्यामुळे पुन्हा आणखी एक पिंजरा लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी वन विभागाला केली आहे. तरी यापुढे देखील नागरिकांनी सतर्क राहून वन विभागाशी तातडीने संपर्क करावा, त्याचबरोबर आपली तसेच आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याचे आवाहन वन अधिकारी प्रतीक गजेवार यांनी केले आहे.
शेतकरी असून सर्वांना रात्री बेरात्री पाणी भरण्यासाठी शेतामध्ये जावं लागतं, चारा काढावा लागतो. त्याच्यामुळं वन विभागानं या ठिकाणी दक्षता घेऊन अजून पिंजरा उपलब्ध करून द्यावा अशी कडीतचे लोकनियुक्त सरपंच ज्योतिताई शिंदे यांच्या वतीनं वन विभागाकडं विनंती व सर्व ग्रामस्थांची कोल्हार आणि कडीत परिसरातील सर्व शेतकरी बांधवांची वन विभागाला विनंती आहे.
Janta Awaj न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सोमवंशी, कोल्हार.